अगोदर खूप पुल्या नव्हता, त्यावेळेस खूप त्रास होता. नदीतून पूर राहत होता, डोंगर राहत होता, खूप मोठा त्रास सहन करावा लागत होता. आता पुलिया बनल्यापासून आम्हाला आणि त्या साईडच्या लोकांना, परडी क्षेत्रातल्या लोकांना येण्या जाण्याकरता मोहाडीकडे सामने तहसील पडते, ते तहसीलला जाण्याकरता जाण्याकरता खूप अडचण होत होती. आता खूप चांगलं सोयीचे झालं. आम्हाला त्या साईडला बाजारला जायलाही, माल वगैरे न्यायलाही, गोंदिया साईडला जायला आम्हाला खूप चांगलं सोयीचे झालं. पुलियापासून सर्व शेतकऱ्यांना आणि येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना खूप चांगला फायदा झाला.
आणि जसं म्हणजे मुंढरीमध्ये हॉस्पिटल नाही आहे, मुंढरीचा व व्यक्ती जरी मोहाडीला जरी जायचं जायचा जरी राहिला, पूल बनायच्या आधी त्याला अडचणी निर्माण होत होत्या. पूल झाल्याच्या नंतर तो इझीपणे हॉस्पिटल मोहाडी भंडारा जाऊ शकतो इकडून आणि भंडाराला जायसाठी शॉर्टकट होऊन गेला आहे.